वलांडी येथे जेलभरो आंदोलन, 41 कार्यकर्त्यांना अटक व सुटका. संविधान बचाव बहुजन क्रांती मोर्चाची मागणी. देवणी तालुक्यातील वलांडी बसस्थानक चौक परिसरात बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने सोमवारी दुपारी निदर्शने करण्यात आली. यावेळी 41 कार्यकर्त्यांना वलांडी पोलिसांनी अटक करून सुटका केली.
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा बसवेश्वरांचा, राजश्री शाहू महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
मोर्चेकरांच्या वतीने यावेळी संविधान बचाव देश बचाव या मुख्य मागणीसह लोकतंत्र वाचवण्यासाठी बॅलेट पेपरच्या सहाय्याने मतदान प्रक्रिया व्हावी अशी मागणी करण्यात आली.
कारण कुठल्याही महामानवाचे विचार आपल्याला धोकादायक नाही आहेत. आठवा तुम्ही शिवाजी महाराज आठवा, छत्रपती शाहू महाराज आठवा, महात्मा बसवेश्वर आठवा, महात्मा अहिल्याबाई होळकर आठवा, झाशीची राणी आठवा. मित्रांनो, जी रमाई, जिजाऊ, सावित्री जिच्या पोटी मुलं जन्मले ते मुलं असे नालायक नाही होते, कारण त्यांनी रत्न दिलेले आहे. म्हणून आपण त्या पद्धतीनं येणाऱ्या कुठल्याही पुरुषानं जाती धर्माचा विचार न करता नाते आपले माणुसकीचे जर ठेवून विचार केला तर संविधानाच्या प्रती जाळल्या जाणार आहेत, संविधान घरामध्ये पुंजलं जाईल. कारण या देशामध्ये जोपर्यंत मनुवाद आहे, कारण जर बाबासाहेब ब्राह्मण धर्मामध्ये जर गेलेले असते तर बाबासाहेबांची या ठिकाणी संपूर्ण मंदिरं झालेले असते. पण बाबासाहेबांनी कुठल्याही धर्माचा स्वीकार न करता बौद्ध धर्माचा स्वीकार करून तुम्हा आम्हाला या भारताचं एक सामान्य नागरिक नाही, हक्काचं जीवन जगण्याचं शस्त्र आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. तर येत्या काळामध्ये आपण आपलं संविधान जाळणाऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. म्हणून यापुढे जर कुठलाही नामर्द हा भट असेल किंवा कुणी असेल यानं संविधानाच्या प्रती जर जाळल्या तर त्याला आपण भर चौकामध्ये फाशीची शिक्षा देऊ, नाही शासनाकडे.
शिवाय अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास प्रवर्ग व महिलावर अत्याचार वाढत असून त्यावर प्रतिबंध व्हावा. सरकारने आरक्षण संपवण्याचा ठेका घेतला आहे. या प्रमुख मागणीसाठी बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने वलांडी येथे जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी वलांडी पोलिसांनी 41 कार्यकर्त्यांना अटक करून सुटका केली.
यावेळी पांडुरंग सूर्यवंशी, विनोद सूर्यवंशी, सद्दाम शेख, मुजीब शेख, जितेंद्र सूर्यवंशी, प्रवीण सूर्यवंशी, धनराज बनसोडे, नितीन वाघमारे, मुकेश कांबळे, मजरुद्दीन बौडीवाले, नागेश बनसोडे, अहमद खान पठाण, जिंदावली नाईकवाडे, नामदेव सूर्यवंशी, संजीव सूर्यवंशी आदीसह कार्यकर्ते सहभागी होते. यावेळी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.
अरे एकच पर्व, संविधान के सम्मान में हम चले जेल में, संविधान के सम्मान में हम चले जेल में, संविधान जलाने वालों को फांसी दो सालों को, संविधान जलाने वालों को फांसी दो सालों को। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे एकच पर्व, अरे एकच पर्व, अरे एकच पर्व.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.